पहलगाम हल्ला हा I S I, लष्कर ए तैयबा, पाकिस्तानचाच कट. एनआयएच्या तपासामध्ये अनेक मोठ्या बाबी उजेडात. दहशतवाद्यांनी बेताब खोऱ्यामध्ये हत्यारं लपवल्याचंही समोर. एप्रिलच्या सुरुवातीलाच दहशतवादी हल्ल्याबाबत गुप्तचर यंत्रणांकडनं अलर्ट, सूत्रांची माहिती. पहलगाममधील हॉटेल्सही निशाण्यावर होती. तपासात अनेक धक्कादायक गोष्टी उजेडात. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय हवाई दलाची आज ताकद दिसणार. युपीतील गंगा एक्सप्रेसवेवरती air show, Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं लँडिंग. भारत आणि पाकिस्तानमधील अटारी वाघा सीमा पूर्णपणे बंद. व्हिसाधारकांना भारत सोडण्याचे आदेश दिल्यानंतर सीमा बंद करण्याचा निर्णय. नऊशे अकरा पाकिस्तानी नागरिक परतले. तब्बल दहा दिवसांनी पाकिस्तान लष्कर प्रमुख बिळाच्या बाहेर रणगाड्यावरती चढून सैन्याशी संवाद साधतानाचा मुनीरचा व्हिडिओ पाकिस्तान लष्कराकडनं जारी. पाकिस्तानने घेतला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा धसका. पाकव्याप्त काश्मीरमधल्या मदरशांना दहा दिवसांची सुट्टी. पाकच्या धार्मिक विभागाच्या प्रमुखांचा निर्णय. पहलगाम हल्ल्याला पाकिस्तानात जबाबदार, अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हॅन्स यांचा ठपका. तपासात पाकिस्तानने भारताला सहकार्य करण्याचं आवाहन. पहलगाम हल्ल्यासंदर्भात सरकारला समर्थन म्हणजे जनतेच्या भावनांशी खेळ, संजय राऊतांचा हल्लाबोल. मुंबईतील वेव्स कार्यक्रम आणि बिहार प्रचारातील मोदींच्या उपस्थितीवर बोट. नऊ महिन्यानंतर पूजा खेडकरचं अखेर दर्शन. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर दिल्ली क्राईम ब्रांच कार्यालयामध्ये चौकशीसाठी दाखल. अनेक वेळा नाव बदलल्याचं लंगडं समर्थन. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज पाठवून आणि कॉल करून त्रास देणाऱ्याला अटक. पुण्यातील आरोपी अमोल काळेची पंकजांना कॉल केल्याचीही कबुली. माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकरांना मोठा धक्का. वडूज पोलिसांकडनं समन्स. मंत्री जयकुमार गोरेंचं बदनामी प्रकरण भोवल्याची चर्चा.
नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये आज महत्त्वाचा दिवस. ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्रावरती सुनावणी. चार्जशीटमध्ये राहुल आणि सोनिया गांधींचा प्रमुख आरोपी म्हणून उल्लेख. दिल्लीला अवकाळी पावसाचा तडाखा. द्वारका परिसरामध्ये घरावरती झाड पडून आई आणि तीन मुलांचा मृत्यू. पावसामुळे एकशे बावीस विमानांचं उड्डाण आणि आगमन लांबणीवर. केदारनाथ धामचं द्वार उघडलं. दर्शनासाठी भाविकांची गर्दी. मंदिरावरती हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.